समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Kolkata येथे वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीवर झालेल्या अतिप्रसंग आणि हत्येच्या घटनेच्या निषेधार्थ खटाव तालुक्यातील वडूज येथे शहर परिसरातील वैद्यकीय व्यावसायिकांनी बंद पाळत मोर्चा काढला. इंडियन मेडिकल असोसिएशन आणि वडूज पंचक्रोशी medical association, national integrated medical association, Nima women's फोरमचे पदाधिकारी आणि वैद्यकीय व्यावसायिक यामध्ये सहभागी झाले होते. येथील हुतात्मा स्मारकापासून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. शहरातील प्रमुख मार्गावरून हा मोर्चा तहसीलदार कार्यालयावर आला. वैद्यकीय व्यावसायिकांनी काळ्या फिती लावून या घटनेचा निषेध व्यक्त केला. तहसीलदार कार्यालयाच्या प्रांगणात काही वेळ ठिय्या मांडण्यात आला. त्या ठिकाणी डॉक्टर बीजे काटकर, डॉक्टर सौ जाधव, डॉक्टर वैभव भंडारे आदींनी मनोगत व्यक्त करून या घटनेचा निषेध व्यक्त केला. तसेच घटनेतील दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यानंतर निवासी नायब तहसीलदार महेश गायकवाड, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांना याबाबतच्या मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी परिसरातील वैद्यकीय व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिकारी आहेत त्यांना आपलं हे निवेदन द्यायचं. तर प्रस्तावनेमध्ये फार सांगण्यासारखं असं आहे की आपल्याला पाच सात ते आठ दिवस आपण पाहतोय जो हाहाकार माजलाय संपूर्ण भारतामध्ये, की कलकत्त्याच्या एका मेडिकल कॉलेजमध्ये एका महिला डॉक्टरवर रात्री सेवेत असताना अतिशय निर्घृण असा हल्ला केला गेला की ज्याच्यामध्ये एकापेक्षाही जास्त असण्याची शक्यता आहे. आणि तो हल्ला केल्यानंतर त्यांच्यावर बलात्कार करण्यात आला, मारहाण करण्यात आली आणि त्यानंतर गळा दाबून त्यांना खून करण्यात आला. आणि याचं पोस्टमार्टम केल्यानंतर पोस्टमार्टम करणाऱ्या ज्या महिला डॉक्टर आहेत त्या बोलू शकल्या नाहीत. एवढं इतकं घाणेरडं कृत्य हे वैद्यकीय क्षेत्रातल्या एका चांगल्या जाणकार सेवा करणाऱ्या अशा महिलेच्या बाबतीत घडले आणि भारताच्या दृष्टीनं आणि वैद्यकीय दृष्टीनं अत्यंत दुखवणारी आणि शर्मेची बाब आहे. तर आता आम्ही सर्व वैद्यकीय क्षेत्रातले डॉक्टर्स, त्याच्यामध्ये मुख्यतः I M A, Nima संघटना जी आयुर्वेदाची आहे, होमिओपॅथिक संघटना जी खटाव तालुक्याची आहे, पॅथॉलॉजिस्ट संघटना आहे, डेंटिस्ट संघटना आहे, आणि या सर्व वैद्यकीय क्षेत्रातले आम्ही व्ही पी एम ए जे आम्ही वडूज पंचक्रोशीतले सगळे डॉक्टर एकत्र येऊन सगळं सगळेच क्षेत्रातले सगळ्या डिग्रीतले, तर त्या व्ही पी एम ए तर्फे आणि I M A तर्फे आज आम्ही हा मूकमोर्चा काढलेला आहे. त्याचा जाहीर.
जर अशी ट्रीटमेंट मिळाली असेल तर मला वाटतं आपण एकविसाव्या शतकाकडे जाताना आपण सुशिक्षित झालो, माणसाळलो तर आपल्या जनावरांची शक्ती आहे. पण अशी क्षेत्री क्षेत्रीय आपल्या शक्ती आपल्या खंजरायला लागली आणि असं जर होत गेलं तर एक चार पाच वर्षात भयानक चित्र दिसेल. कारण याला बऱ्याचशा गोष्टी करा गोष्टी आल्या की सी सी टी व्ही कॅमेरे लावा, सिक्युरिटी वाढवा. प्रॉब्लेम असा आहे की आपल्याकडं गव्हर्नमेंट कॉलेज किंवा सरकारी दवाखाने एवढे भरलेले असतात की ह्या सगळ्या गोष्टी पाळणं अशक्य. आणि आणि पोलीस कर्मचारी आपल्याला माहित आहे की आपण डॉक्टर म्हणजे कोणतं त्याला देव मानतात, हा एक भाग झाला. तर आम्ही उलट मानतो, आम्ही ईश्वराची सेवा करतो. पेशंटची सेवा करणं म्हणजे ईश्वर सेवा ही म्हण आहेच. आता ईश्वर सेवा करणाऱ्या पुजाऱ्याला जर अशी ट्रीटमेंट मिळाली असेल तर मला वाटतं आपण एकविसाव्या शतकात जाताना आपण सुशिक्षित झालो, माणसाळलो का आपल्या जनावरांची शक्ती आली, राक्षस क्षत्री क्षत्रिय आपल्या शक्ती आपल्या संचारायला लागली. आणि असं जर होत गेलं तर एक चार पाच वर्षात भयानक चित्र दिसेल.
तीव्र आम्ही संवेदनशील आहेत, कारण जी घटना घडली ती अतिशय निंदनीय आहे. एक आपल्याला काळीमा फासणारी किंवा लज्जाने मान खाली घालणारी किंवा एक पाशवी अत्याचाराच्या घटनेबद्दल आपण या ठिकाणी निषेध करण्यासाठी आलेलो आहोत. करावा तेवढा निषेध हा कमी आहे, परंतु आपण सर्व शांतताप्रिय नागरिक, सुजाण नागरिक आहात. आपल्या ज्या भावना आहेत तीव्र किंवा संवेदनशील, हे आम्ही शासन दरबारी त्याची कळवू. कायद्याने यात कठोरात कठोर शिक्षा होईल. जे काही रानटी किंवा पाशवी कृत्य करणारे हे जे अमानवीय लोक आहेत, आणि त्याचबरोबर आपलं या पंचक्रोशीतील आणि आमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतील तुमचं सहकार्य किंवा तुमचा रिस्पेक्ट हा शब्दाच्या पलीकडचा आहे. तुमचं समाजातील स्थान किंवा तुमचं दैवत्व हे शब्दात मावणार नाही. त्यामुळे आम्ही सतै सदैव तुम्ही जसे लोकांसाठी ट्वेंटी फोर बाय सेवन असता, तर त्याही पलीकडे जाऊन आम्हाला एक्स्ट्रीम लेवलला तुमच्या सुरक्षेसाठी जे काही करता येईल ते आम्ही करू. एवढंच नाही, लोकांची अशा जे काही पशु वृत्तीचे लोक असतात समाजामध्ये अपवादाने, त्यांचीही मानसिकता बदलण्यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील राहू. आणि मी या ठिकाणी ग्वाही देतो, आपल्या भावना, आपली मागणी प्रति कळूच, शासना दरबारी कळू, परंतु त्याचबरोबर तुमच्या सुरक्षेसाठी आम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन मी आणि माझी टीम आहोत. ह्या ठिकाणी मी तुम्हाला अतिशय ठाम आणि दृढपणे सांगत आहे. त्यामुळे तुमचं जे समाजातील योगदान आहे ते कमी होऊ देऊ नका आणि कायद्याने सर्व गोष्टी व्यवस्थित होतील. Thank you.
Yerala न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि एस मुल्ला, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.